कथेचं नाव आहे शापित सौंदर्य, भाग तिसरा, अंतिम भाग. भाग पहिला आणि दोन दोना दोघींची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता पुढे. पहाटे सर्वजण ब्रेकफास्ट करून महालाच्या दिशेने निघाले. काहीही करून आज सर्व गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायचा असं ठरवून महालाच्या दिशेने गाडी येत होती. गाडी महालासमोर येऊन थांबली आणि सर्वजण महालात प्रवेश करताच घुंगरांचा आवाज होतो आणि वारा नेहमीपेक्षा जास्त वेगाने वाहू लागतो. मिनल प्रत्येक गोष्ट निहाळत असते. ती मंचकाजवळ येते आणि मंचक एका विशिष्ट पद्धतीने फिरवते. त्याबरोबर दोन जिन्यांच्या मध्ये असलेला दरवाजा उघडतो. सर्वजण आत येतात. खूप धूळ आणि जळमट असतात, पण तरीही महालाची भव्यता पाहून सर्वच दंग होतात. मिनलने सांगितल्याप्रमाणे समोर मोठं महादेवाचं मंदिर होतं. सर्वजण मंदिरात प्रवेश करतात. मंदिरात एकशे एक घंटी बांधलेल्या असतात. मानवला त्या घंटींकडे पाहून अनुभवावरून कळतं या सामान्य तांब्या पितळेच्या घंटी नाहीत. आणि तो मिनलला विचारतो. त्यावर मिनल म्हणते, बरोबर आहे मानव तुझं, या एकशे एक घंटी सोन्याच्या आहेत. आमच्या घराण्यात सहा पिढ्यांमध्ये मुलगी झाली नव्हती. सहा मुलं झाल्यावर मुलींसाठी माझ्या बाबांनी नवस केला होता. मुलगी झाली तर एकशे एक सोन्याच्या घंटी या मंदिरात बांधीन म्हणून, आणि माझा जन्म झाला. त्यानंतर माझ्या बारशाला बाबांनी मंदिरात या सोन्याच्या घंटी बांधल्या. मी बाबांची खूप लाडकी होती. एरवी सर्वजण अंदाज बांधत असत असं असू शकतं वगैरे, पण यावेळी मिनलमुळे सर्व खरं कळत होतं. अजून थोडं पुढे मिनलने सांगितल्याप्रमाणे तीन मजली महालही दिसतो. सर्वजण महालाची पाहणी करत असताना डॉक्टर सानपना आठवतं, ते मागच्या वेळी आले होते तेव्हा त्यांना तसबिरी मागे काही वस्तू सापडल्या होत्या. ते मिनलजवळ जातात आणि बोलू लागतात. मिनल, त्या दिवशी तुला बरं नव्हतं म्हणून आम्ही आलो होतो या महालात, काही मिळतंय का ते पाहायला. त्यावेळी तू सांगितल्याप्रमाणे आम्ही तसबिरी मागे पाहिलं तर त्यात आम्हाला काही कागदपत्र आणि चाव्या मिळाल्या. त्यात एक चावी वेगळी होती, म्हणजे जुडग्यात नव्हती. या बघत्या वस्तू, सर्व वस्तू तिला दाखवत ते म्हणतात. त्या चाव्या तिने नीट पाहिल्या आणि म्हणाली, सर या चाव्या आमच्या तळघराच्या आहेत, पण जी चावी सुडगे जुडग्यात नाही त्याबद्दल मला काहीच माहीत नाही. त्यावर डॉक्टर सानप म्हणतात, ओके चला मग आपण सर्व तळघरात जाऊ, पाहूया तिथे काही मिळतंय का. सर्वजण तीन मजली महालाकडे वळतात. तेवढ्यात मिनल सर्वांना रोखते. मिनल म्हणते, सर त्या तळघरात नाही, तिथे फक्त शस्त्र आणि दारुगोळा ठेवला जायचा. चला मी दाखवते तळघर. तिच्यामागे सर्वजण निघतात. ती स्वयंपाक बाहेरच्या विहिरीजवळ येते.
डॉक्टर म्हणतात, मिनल तू आम्हाला इथे का घेऊन आलीस? तू तर तळघर दाखवणार होतीस ना? मिनल म्हणते, हो सर, तेच दाखवते. ही पायऱ्यांची विहीर जेव्हा आमच्या पूर्वजांनी बांधली तेव्हा त्यामधून या महालाबाहेर जवळजवळ पाच किलोमीटर बाहेर पडणारा भुयार म्हणजेच गुप्त मार्गही बांधला होता. शत्रू जर अधिक बलशाली असेल किंवा काही कारणाने जर महाल शत्रूच्या ताब्यात जाताना दिसत असेल तर राजस्त्रियांना आणि बालकांना सुरक्षित बाहेर पाडण्यासाठी हा मार्ग होता, जो फक्त काही निवडक लोकांनाच माहीत होता. शिवाय या भुयारामध्ये एक गुप्त दालनही आहे, जेणेकरून संकटकाळी त्यात संपत्ती लपवता ये यावी. मानव म्हणतो, वाह, काय डोकं लावलंय, मस्तच. मिनल हळूहळू चालत पायऱ्यांवरून खाली विहिरीत उतरते. तिच्या मागे सर्वजण उतरतात. ती खाली उतरून एक पायरी जवळ जाते आणि ती पायरी जोर लावून ढकलते. त्याबरोबर विहिरीतला दरवाजा उघडतो. सगळ्यांच्या मनात आता कुतूहल असतं आणि पुढे अजून काय येणार याची उत्सुकता. सर्वजण आत प्रवेश करतात. वर्षानुवर्षे बंद असल्यामुळे कोंदट वातावरण होतं. थोड्या वेळाने हवा खेळती झाल्याने सर्वांना बरं वाटतं. मिनल पुढे जाऊन एका जागी इशारा करते. अर्थात तिथेच ते गुप्त दालन होतं. तिने तिथलं एक कळ दाबून दरवाजा उघडला. आत गेल्यावर तिथे काही लाकडी तर काही लोखंडी पेटारे दिसले. पूर्ण टीम आपल्या पद्धतीने काम करू लागली. त्यांनी तसबिरीमागे चाव्यांचा जुडगा मिळाला होता, तो याच पेटाऱ्यांचा होता. एक पेटारा उघडला आणि पाहू लागले तो कसला तरी नकाशा वाटत होता. डॉक्टर सानप मिलनकडे पाहतात. मिनल म्हणते, हो सर, हा नकाशाच आहे. या महालाचा नकाशा आहे, जो आमच्या पूर्वजांनी हा महाल बांधताना बनवला होता. एकदा मला बाबा हा मार्ग सांगण्यासाठी घेऊन आले तेव्हा दाखवला होता. इतरही पेटारे उघडण्यात आले. काहीमध्ये दागिने तर काहीमध्ये सोन्याच्या, तांब्याच्या आणि चांदीच्या मोहरा मिळाल्या. काही खलिते तर काहीमध्ये दस्तावेज. एक पेटी इतर पेटारे पेटाऱ्यांपेक्षा लहान होती. तिच्याकडे पाहून मिनल म्हणाली, या पेटीबद्दल मला नाही माहीत. कदाचित नंतर कोणी इथे ठेवली असेल. जुडग्यातील एकही चावी त्या पेटीला लागेना. डॉक्टर सानपना काहीतरी आठवलं आणि त्यांनी लगेच जुडग्यापासून वेगळी सापडलेली चावी दिली आणि त्याने पेटी उघडली. त्यात एक कागद होता आणि त्यावर राजस्थानी भाषेत त्या लिपीप्रमाणे लिहिलं होतं. तो कागद मिनलकडे दिला आणि ती तो कागद वाचू लागली. कुंवर मीराबाईस प्रणाम. हो, कुंवर मीराबाईच. कारण या महालात इथपर्यंत येऊन हे पत्र वाचू शकलात तर त्या तुम्हीच असणार. काही गोष्टींचा त्रास तुम्हाला होत असेल आणि नक्की का होत आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात. मी तुम्हाला या सर्व गोष्टींचा उलगडा करेनच, पण त्याआधी मी आपली माफी मागतो. मी आपल्या राज्याचा प्रधान भीमसेन.
बाईसा, माझ्या मुलीने तुमच्यासोबत जे केलं ते चुकीचं होतं, नाहीतर गुन्हा होता. त्या रात्री मी झोपेत असताना एका दासाने मला उठवलं आणि मला बातमी दिली की महालामध्ये मोठा गोंधळ झाला आहे. त्यावेळी नेमके काय ते मला कळलं नाही. मी लगबगीने महालात दाखल झालो. समोर पाहतो तर मोतीला म्हणजेच माझ्या मुलीला बेड्यामध्ये बांधलं होतं. राणाजी खूप संतापले होते. मला पाहताच ते रागाने थरथरू लागले आणि दुसरीकडे महाराणी हंबरडा फोडून रडत होत्या. बाजूला तुम्हाला रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं आणि रक्ताचे डाग मोतीच्या वस्त्रांवर. मला वाटलं की तुमच्यावर प्राणघातक हमला झाला आणि तिथे मोती असेल. ती स्वतः असं करेल असं चुकूनही माझ्या मनात आलं नाही बाईसा. माझी गुणी मुलगी असं कसं वागेल ना? तेव्हा राणाजी रागात बोलू लागले, मी तुमच्यावर तुमच्या घरावर एवढा विश्वास ठेवला, आपलं मानलं, मान सन्मान दिला. माझ्या मुलीची आणि तुझ्या मुलीची कधी बरोबरी होऊच शकत नाही. तरी माझ्या मुलीने तिला एवढं प्रेम, सन्मान आणि जीवापाड मैत्री दिली आणि तिनेच आज असं का करावं? हे ऐकून मी अगदी बधीर झालो. कळतच नव्हतं नक्की असं कसं होऊ शकतं. ते पुढे म्हणाले, माझ्यासमोर एक स्त्री मोती उभी आहे म्हणून, नाहीतर माझी तलवार कधीच तिच्या रक्ताने भिजली असती. मी जागीच थिजून गेलो. मोतीच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर तो निर्विकार वाटला मला. मला शांत आणि काही न बोलताना पाहून राणाजी अजून चवताळले आणि माझ्या अंगावर धावून आले. ते पाहून मोती ओरडून म्हणाली, थांबा, जे केलंय ते मी केलंय, त्यात बाबांचा काहीच दोष नाही आणि त्यांना तर याबद्दल काहीच माहीत नाही. आणि तिने असं का आणि कसं केलं ते सर्व सांगितलं. तुमच्यावर दुसरा वर करताना तिला एका शिपायाने पाहिलं आणि त्याबरोबर त्याने मोतीला पकडलं. ही गोष्ट आगीसारखी महालात पसरली. जिथे दोन दिवसात लग्नकार्य होणार होतं तिथे अर्थी सजली होती तुमची. सहा पिढ्यानंतर आणि सहा भावांनंतर तुमचा नवसाने झालेला जन्म वाळवंटात कमळाप्रमाणे होतं. या सर्व प्रकारामुळे सर्वच संपलं होतं. एवढा गोंधळ झाला तरी अजून कुंवर मोहन का नाही आले हे पाहायला त्यांचे वडील त्यांच्या कक्षात गेले. समोर पाहतात तर तिथे कुंवर मोहनचा प्राणदेह होता. तुमच्या श्वासासोबत त्यांनीही देह सोडला होता. तुम्ही दोघे दोन देह पण एक प्राण झाला होतात. त्यामुळे मोतीने तुमच्यावर वार केल्यामुळे त्यांचाही जीव गेला. ही गोष्ट जेव्हा मोतीला कळली तेव्हा तिला अजून राग आला आणि तिने तिथेच गरजून शपथ घेतली, काही झालं तरी तुम्हाला कधीच एक होऊ देणार नाही, मग त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल. हे ऐकून माझी मान राणाजींसमोर झुकवली आणि मी म्हणालो, ही स्त्री म्हणून तुम्ही तिला मारू शकत नाही, पण तुम्ही मला तर मारू शकतात. मला मारा तुम्ही. अशा मुलीला जन्म देण्याची शिक्षा तर मला मिळालीच पाहिजे ना. त्यावर राणाजी म्हणाले, आम्ही किती दुःखी किंवा रागात असलो तरी एका निर्दोषाचा जीव नाही घेऊ शकत. एवढं सर्व होऊनही राणाजी त्यांच्या तत्वांवर ठाम होते. ते ऐकून मला अजून अपराधी वाटू लागले. मी त्यावेळी शपथ घेतली, आजपासून मी अन्न त्याग करतो जीव सोडेपर्यंत. हे ऐकून मोतीने तीच तलवार उचलली आणि स्वतःच्या पोटात खुपसली आणि मरतानाही ती तुम्हाला एक होऊ देणार नाही हेच म्हणत होती.
मी अन्नत्याग केला आणि दुसऱ्या दिवशीपासून सर्वांना त्रास सुरू झाला. कोणाला महादा महालात घुंगरांचे आवाज तर कोणाला तिने मारताना घेतलेल्या शपथीचे. अंत्यविधीनंतरची कार्य पूर्णपणे संपलेही नव्हती तोच एक बातमी आली की शत्रू राष्ट्राने आपल्या राज्यावर हल्ला केलाय. नवल वाटलं आम्हाला, कारण महालावर हल्ला करण्यासाठी महाल पूर्ण माहीत असावा लागतो आणि ज्या प्रकारे महाल बांधला होता बाहेरच्या कोणालाच माहीत असणे शक्य नव्हते. मग हल्ला कसा झाला तेच कळत नव्हतं. कार्य अर्धवट सोडून आम्ही सैन्य एकत्र केले आणि लढाईसाठी तयार झालो. तेवढ्यात गुप्तहेराने बातमी आणली की मोतीने तुम्हाला मारायला रात्री येण्यापूर्वी सर्व माहिती पूर्ण माहिती असलेला खलिता शत्रूंना पाठवला होता. फक्त या विहिरीबद्दल नाही लिहिलं, कारण तिला याबद्दल माहीतच नव्हतं. अगदी मोजक्या लोकांना माहीत होतं. महालात आवराआवर सुरू झाली. विहिरीच्या या गुप्त मार्गाने निघायचं निश्चित झालं आणि पाऊल बाहेर ठेवणार तोच पुन्हा मोतीचा स्वर घुमला. कुठेही जा, पण हा महल आता पुन्हा बहरणार नाही. मी याला बहरू देणार नाही. मी वाट बघेन मोहनची इथंच, आणि जर पुन्हा मीरा आणि तिचं सौंदर्यमध्ये आलं तर तेच करेन जे आज केलं. महाल शहारला. मीराबाईसा, मला माहीत आहे की आता मी या लढाईवर जातोय, तिथून परत येणार नाही, म्हणून हे पत्र तुमच्या नावे लिहिलं आहे. हे मी छोट्या पेटीमध्ये बंद करून चावी तस्विरीमागे ठेवतो, कारण तुम्हाला माहीत आहे की महत्त्वाच्या गोष्टी आपण कुठे ठेवतो, आणि जर या चाव्या दुसऱ्या कोणाच्या हाती लागल्या असतील तरी ते इथपर्यंत पोहोचू शकले नसते. बाईसा, अजून एक, ज्या तलवारीने स्वराने तुम्हाला मारलं आणि नंतर स्वतःला तुम्हाला मारलं, ती तलवार नष्ट केल्याशिवाय ती तुमच्या आयुष्यातून जाणार नाही. ती तलवार नष्ट करा आणि सुखी व्हा. मी पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. आपला सेवक भीमसेन प्रधान. पत्र ऐकून सर्वजण शांत झाले. स्वार्थासाठी हत्या करणारे मोती, स्वतःच्या मुलीचा जिने खून केला तिच्यावर ती स्त्री म्हणून तलवार न उचलणारे आणि आपल्या तत्वांशी एकनिष्ठ राहणारे राणा राजा आणि मुलीच्या गुन्ह्यासाठी मरेपर्यंत अन्न सोडणारे प्रधान. स्वार्थ, तत्व आणि अपराधबोध या सर्व गोष्टी आल्या. तेवढ्यात तिथे मोतीचा आवाज घुमू लागला. मीरा, कसं वाटलं सर्व कळल्यावर? मी तुला या महालात येता क्षणी मारू शकले असते, पण तुला सर्व माहीत झाल्याशिवाय तुला आणि मोहनला वेगळं करण्यात मजा आली नसती. सर्वांना आता भीती वाटू लागली आणि आता अजून कोणाला रक्तरंजित खेळ पाहावा लागेल याचा विचार ते करू लागले. स्वप्नील मिनलजवळ गेला आणि त्याने तिचा हात घट्ट धरला. त्यावर पुन्हा मोतीचा स्वर उमटला. मोहन, कितीही हात तिचा पकडून ठेवलास तरी तुम्हाला वेगळं व्हावंच लागेल. हे ऐकून सर्वच चक्रावून गेले. म्हणजे मिनल मीराचा तर स्वप्नील मोहनचा पुनर्जन्म होता.
त्याच्या लक्षात येतं की कधी कोणाच्या प्रेमात न पडणारे लगेच एकमेकांच्या प्रेमात का पडले आणि स्वप्नील आणि मिनलला एकमेकांबद्दल असलेल्या ओढीचं रहस्य कळलं. आता जोरदार वारा वाहू लागला. स्वप्नील सर्वांना तिथून बाहेर पडायला सांगतो. सर्वजण विहिरीच्या वर येतात आणि महालाच्या बाहेर निघण्यासाठी पळतात, पण अचानक मुख्य दरवाजा बंद होतो आणि सर्वजण अडकतात. सर्वजण खूप घाबरतात. तेवढ्यात घुंगरांचा मोठा आवाज येतो, एवढा मोठा की सर्वजण कान झाकून घेतात. मिनलला पुन्हा वेदना सुरू होतात. तेव्हा मोतीने मीरावर तलवारीचा वार केला होता, सेम तशाच वेदना. कुणाला काहीच सुचत नव्हतं आणि मिनल वेदनेने कळवळत होती. स्वप्नीलला त्रास होत असतो, कारण शेवटी दोघांचा जीव एकच असतो. मानवला आठवतं की प्रधानांच्या पत्रात दिल्याप्रमाणे आपण सरळ मोतीला हरवू शकत नाही, पण जर ती तलवार मिळाली तर आपण काहीतरी करू शकतो. मानव मनीष सर आणि चेतनाला जवळ बोलावून हा सर्व सांगतात. सर्वजण ती तलवार शोधू लागतात. अचानक चेतनाच्या लक्षात येतं, मोतीने मीराला वर त्यांच्या खेळण्याच्या दालनात बोलावून मारलं आणि सर्व घटनाही तिथेच झाल्या. एवढं नाही तर तिने स्वतःलाही तिथेच संपवलं. याचा अर्थ तलवारही तिथेच कुठेतरी असायला हवी. चेतना मानवला इशारा देते आणि वर बोलावते. वर दालन शोधत असताना झाडाखालच्या मातीत काहीतरी छोटीशी गोष्ट चमकताना दिसली. माती बाजूला केल्यावर ती तलवार हाती लागली. त्या तलवारीवर सुकलेलं रक्त होतं. ती तलवार घेऊन मानव आणि चेतना खाली येतात. ते आगीने ते नष्ट करणार तोच मानव जोरात फुकून दिल्यासारखा भिंतीवर जाऊन आपटतो. चेतना ही ढकलली जाते. मोती बोलू लागते, चुकूनही विचार करू नका की तुम्ही मला थांबवू शकता. जीव प्रिय असेल तर मध्ये पडू नका. मानव आणि चेतना पुन्हा उभे राहतात आणि तलवारीजवळ जातात. पुन्हा तेच होतं. मिनल आणि स्वप्नील एकमेकांकडे पाहतात आणि चेतना आणि मानवला समजावतात. स्वप्नील म्हणतो, मानव नको करूस मदत, तुमच्या मृत्यूचं कारण नाही बनायचं आम्हाला. मिनल म्हणते, हो, आणि आता आम्हाला पुन्हा मरण आलं तरी आम्ही खुश आहोत, कारण यामुळे एक कळलं, प्रेम किती अतूट असतं. आम्ही मेलो तरी आम्ही जिंकू. स्वप्नील म्हणतो, बघ मोती, तू जिवंत असताना सुद्धा आणि आता या अवस्थेत सुद्धा आम्हाला वेगळं नाही करू शकत. एकत्र राहणं म्हणजे सोबत नसते. आम्ही मनाने घट्ट जोडले गेलोय, त्यामुळे जगू तर एकत्र आणि मरू तरी एकत्र. तू आम्हाला फक्त शरीराने वेगळं करू शकतेस, मनाने कधीच नाहीस. मिनल म्हणते, तू वर्षानुवर्षे अशीच राहशील, पण आम्ही नाही. आमच्याकडे नेहमीच आमचं प्रेम असेलच.
स्वप्नील म्हणतो, ये संपव हे सर्व, आम्ही दोघेही तयार आहोत. मानव म्हणतो, मोती तुला तुझं प्रेम नाही मिळालं मी समजू शकतो, पण यांना वेगळं करूनही तुला ते मिळणार नाहीच. मग का हा अट्टहास? प्रेम जबरदस्तीने कधीच मिळत नसतं. तू कितीही वर्ष अजून इथे राहिलीस तरी साध्य काहीच होणार नाहीये. मिनल म्हणते, मोती एकदा मला सांगायचंस तरी तुझ्या मनात जे होतं ते. मी बाजूला झाले असते गं आधीच, लग्नापर्यंत जाऊच दिलं नसतं मी. पण तू मला काहीच बोलली नाहीस आणि आमचं प्रेम गहिरं होत गेलं. मोतीच्या एव्हाना लक्षात आलं होतं की जरी तिने त्यांना मारलं असतं तरी ती त्यांना मनाने वेगळं नाही करू शकत. मिनलच्या बोलण्याने मी बाजूला झाले असते. मोतीला आतून आतून त्रास होऊ लागला. सर्व संपवण्याचा ती निश्चय करते. मोती म्हणते, एकदा मी प्रयत्न केला तुम्हाला वेगळं करायचा, केलंही, पण जर तुम्ही वेगळे होऊनही वेगळे होत नसाल तर तुम्हाला मारून मी तुमच्या प्रेमाची किंमत वाढवणार नाही. आणि हो, अजून एक, मी बाजूला झाले असते असं बोलून तू महान आहेस हे दाखवू नकोस मीरा. तुम्हाला दोघांनाही आता महान बनण्याची संधी मी देणार नाही आणि तुमचं प्रेम अमर करण्याचीही नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही महान आणि तुमचं प्रेम अमर राहील, म्हणून मी जाते कायमची. असं म्हणताच बाजूला पडलेल्या तलवारीला आग लागते. आधी थोडा कुजट वास आणि नंतर एक सुगंध येऊ लागतो, जणू आसपास हजारो फुले असावीत. एक अध्याय संपला होता. सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. मिनल आणि टीम आपलं काम महिनाभरात संपवतात आणि रिपोर्ट तयार करतात. मिनलच्या आईवडिलांना स्वप्नील पसंत असतोच. मुंबईला आल्यानंतर रिपोर्ट सबमिट करतात. बॉस त्यांच्या कामावर खुश होतात. स्वप्नील आणि मिनलचं लग्न मराठी तर रिसेप्शन राजस्थानी पद्धतीने होतं. लग्नात सगळ्यांची जमावळ असते, पण त्यांच्या प्रेमाचं वय फक्त काही जणांनाच माहीत असतं. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा हे कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कथेला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
तसेच बेल आयकॉनवर सेट करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया नवीन अशीच एक कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.